रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वर्धापन दिन शिवसेनेचं चालू आहे. त्या कार्यक्रमामध्ये अनोख्या पद्धतीने असे.
आमचे नगरसेवक दत्ता नरवणे साहेब यांचे विधानसभा प्रमुख, त्यांनी आज पक्षाचा वर्धापन दिन सोहळा, त्यांच्या विभागाचा वर्धापन दिन सोहळा ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहिलेलो आहोत. खूप सुंदर बऱ्याच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघितल्यावर लक्षात येतं की आमची शिवसेना जी आमचा पक्ष आहे इथे सुद्धा प्रचंडपणे, मजबूतपणे, खंबीरपणे उभा आहे.
दादा, एकंदरीत मंत्रिमंडळामध्ये काहीतरी फेरबदलची चर्चा सुरू आहे, तुमच्या नावाची देखील चर्चा आहे. कसं पाहताय आपण?
मागच्या वेळी खूप माझ्या नावाची चर्चा झाली आणि नंतर माझी कटिंग झाली, त्यामुळे मला काय तर त्या चर्चेबद्दल माहिती नाही राजानो. आणि आमच्या पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो पक्षाचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल.
समजा तुम्हाला संधी दिली तर तुम्ही?
अजून मला त्याबद्दल काहीच माहिती नाही, पण पक्षप्रमुखांनी जर संधी दिली तर त्यांचा निर्णय सर आखोपे असेल.
काही दिवसापासून चर्चा चालू आहे, काही मंत्र्यांना आहे काही विधान असतील किंवा त्यांच्या याच्यावर आहे, त्यांना हे करणार आहे त्यासाठी.
ही सर्व मीडियामधली चर्चा आहे, त्यामुळे त्यात सत्य किती आणि खोटं किती याच्यावर असं काही मला तेवढं ज्ञान नाही आहे. पण जेव्हा काय होईल ते तुमच्यासमोर सत्य समोर येईल.
कार्यक्रमामध्ये शिंदे साहेब येणार नाही अशी माहिती मिळत आहे.
नाही नाही साहेब, आम्हाला साहेबांचे स्वतःचे फोन आले आणि बोलले तुम्ही त्या कार्यक्रम अटेंड करा. साहेब स्वतः येणार होते, पण पाऊस प्रचंड असल्या कारणाने ते खेडला आहेत. खेडचा कार्यक्रम संपवून ते पण पोचू शकत नव्हते, कारण प्रचंड पाऊस असल्या कारणाने विमानसुद्धा येऊ शकत नव्हतं. म्हणून साहेबांनी आम्हाला स्पेशली काही आमदारांना या कार्यक्रमाला पाठवलं आणि साहेबांनी त्याबद्दल हे सुद्धा खंतसुद्धा व्यक्त केलेली आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत साहेबांनी.
ओके, हे
सुर्वे साहेब, तुमची बरीच चर्चा सुरू आहे सध्या की नवीन जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे आणि त्या
अरे बाबा, मागच्या वेळी खूप मोठी चर्चा होती आणि माझी कठीण झाली होती, त्यामुळे मला आता त्या चर्चेमध्ये पडायचं नाही. पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
एक एक मिनिट.
जर जबाबदारी मिळाली तर पूर्णपणे तयारी.
मिळाल्यानंतर बघू ना.
दादा, एक मिनिट. हे.